एकदा ही चटपटी चिंचची चटणी तुम्ही घरी केली ना, परत परत करणारच, गॅरंटी देऊन सांगते. नमस्कार, मी दीपाली, नांदेडकर रेसिपीज या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण एकदम परफेक्ट चिंचची चटणी घरी कशी करायची आणि ती चिंचची चटणी सहा महिन्यासाठी कशी स्टोअर करायची ते बघणार आहोत. आणि सर्वात पहिले तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की कमेंट करायला विसरू नका. तर आता इथं आपल्याला काय करायचं, एक भांडं घ्यायचं. त्या भांड्यामध्ये की नाही वजनाने म्हणलं तर अर्धा किलो चिंच आहे आणि कपाने म्हणलं तर दोन कप आहे. तर आता ही चिंच की नाही स्वच्छ मी दोन पाण्याने धुवून घेणार आहे. ती चिंच मी का धुवून घेत आहे, कारण की मी त्या चिंचला की नाही मीठ लावून ठेवलेलं होतं त्याकरता. तर तुम्ही बघू शकता आता मी दोनदा की नाही चिंच छान धुवून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला काय करायचंय, दोन ग्लास की नाही आपल्याला उकळीचं गरम पाणी की नाही त्या चिंचमध्ये टाकून की नाही आपल्याला अर्धा तास तसंच झाकण देऊन ठेवायचे. तर आता तुम्ही बघू शकता अर्धा तास झालेला आहे, चिंच छान प्रकारे भिजलेली आहे, एकदम छान प्रकारे स्मूथ झालेली आहे. आता आपल्याला काय करायचे, ती चिंच की नाही छान आपल्याला मॅश करून घ्यायची. आता मी काय करते, ती चिंचचं छोटं भांडं आहे म्हणून मला ते मॅश करायला थोडं हार्ड जात आहे, तर त्याकरता मी ती चिंच की नाही दुसऱ्या भांड्यामध्ये मी ॲड करून घेते, मोठ्या भांड्यामध्ये. तर आता तुम्ही बघू शकता चिंच की नाही मी भांड्यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचे, छान प्रकारे की नाही ती चिंच की नाही मॅश करून घ्यायची एकदम छान प्रकारे. आता ही आपल्याला दोन तीन वेळेस प्रोसेस करावं लागेल. आता मी काय करते, छान प्रकारे मॅश करून घेते आणि नंतर की नाही चिंचचा छान प्रकारे पल निघाला ना तर आपल्याला काय करायचे, त्यामध्ये साधारण अर्धा कप पाणी ॲड करायचे आणि परत की नाही छान मॅश करून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता चिंचचं एकदम सॉफ्ट असा पल निघत आहे. मी छान प्रकारे ते मॅश करून घेत आहे. आता त्यामध्ये की नाही थोडं पाणी ॲड करायचं आणि परत छान प्रकारे मॅश करायचं. ही जी आपण चिंचची चटणी करत आहेत ना ती छान प्रकारे की नाही एकदम चटपटी अशी चिंचची चटणी घरी तयार होती. आणि आपण सहा महिन्याकरता की नाही चिंचची चटणी फ्रीजमध्ये ठेवून की नाही एकदम मस्त असा एन्जॉय करू शकतो. प्रत्येक चाटसोबत ही इमलीची चटणी की नाही आपण खाण्यासाठी पण घेऊ शकतो. तर आता तुम्ही बघू शकता, आता मी एक भांडं घेतलं, त्या भांड्यावर की नाही एक चाळणी ठेवली आणि सेम व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे ना सेम अशाच पद्धतीने आपल्याला ती चिंच की नाही हाताने पूर्ण त्याचा पल की नाही त्या चाळणीतून काढून घ्यायचा आणि ते वरचा जी चिंच राहिलेली आहे ना ती परत आपल्याला एकदा की नाही पाण्याने धुवून घ्यायची, परत एकदा मॅश करून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे की नाही मी पूर्ण ती चिंच की नाही तशी करून काढून घेतलेली आहे. आता परत ती राहिलेली चिंच मी त्यामध्ये टाकून देते आणि असा पूर्ण चोथा की नाही आपल्याला त्या एक त्याच भांड्यामध्ये परत टाकून की नाही परत त्यामध्ये थोडं पाणी ॲड करून परत छान चुरून घ्यायचं आहे आपल्याला हाताने. त्याने काय होईल की त्या चिंचला जे राहिलेला पल आहे ना ते छान प्रकारे निघल्या जाईल. त्याकरता आपल्याला ही प्रोसेस करायची. आता जी पहिली प्रोसेस केली ना रिपीट तसंच करायचं आपल्याला, छान चुरायचं आणि परत त्या चाळणीमध्ये टाकायचं आणि पूर्ण पल काढून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी छान प्रकारे की नाही त्या चाळणीतून चिंचचा पल काढून घेत आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर आता इथं आपण पूर्णपणे चिंचचा पल की नाही काढून घेतलेला आहे. आता मी गॅसवर कढई ठेवली. आता त्या कढईमध्ये की नाही आपल्याला पूर्ण पल टाकून द्यायचा आणि कमी गॅसवर की नाही आपल्याला ही चिंचची चटणी तयार करून घ्यायची. तर आता मी इथं दोन कप चिंच घेतली आहे. तर त्यामध्ये आपल्याला काय करायचे, दीड कप की नाही गूळ ॲड करायचा आहे. तुम्ही गुळाच्या जागी की नाही साखर पण ॲड करू शकता. तर आता तुम्ही बघू शकता मी गॅस लावून घेत आहे. आता की नाही आपल्याला कमी गॅसवर ही चिंचची चटणी शिजू द्यायची. साधारण आपल्याला की नाही चिंचची चटणी शिजू देण्याकरता की नाही वीस मिनिट लागतात. कमी गॅसवर आपल्याला करायचं, नाहीतर खाली ते गूळ की नाही चिटकून जाईल आणि कंटिन्यू आपल्याला मिक्स करत राहायचे. खाली गूळ करपू पण शकते, त्याकरता आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचे. तर आता तुम्ही बघू शकता साधारण सात आठ मिनिट झालेले आहेत. चिंचला की नाही उकळी पण आलेली आहे आणि कलर पण छान आलेला आहे. त्याकरताच तुम्हाला सांगितलं मी की तुम्ही साखरेऐवजी गूळच टाका, त्यांनी कलर छान येईल. आणि ही चिंचची चटणी की नाही आपल्याला सहा महिने की नाही फ्रीजमध्ये स्टोअर करायची आहे. तर आता आपल्याला तडका द्यायचा आहे. त्याकरता काय करायचं आहे, गॅसवर एक छोटी तडका पॅन ठेवायचा आहे. त्यावर की नाही दोन टेबलस्पून तेल ॲड करायचं, एक टेबलस्पून जिरे ॲड करायचे आणि आपल्याला की नाही दीड टेबलस्पून की लाल तिखट ॲड करायचं. गॅस बंद करून टाकायचा आणि छान प्रकारे मिक्स करून की नाही ते तडका की नाही त्या चिंचमध्ये ॲड करायचा आहे आणि परत छान प्रकारे मिक्स करून घ्यायचे. तर आता तुम्ही बघू शकता आता मी छान प्रकारे मिक्स करून घेत आहे. आता त्यामध्ये आपल्याला काय करायचे, आपल्याला काळं मीठ आणि आपलं नॉर्मल मीठ ॲड करायचे. तर आता त्यामध्ये मी काय केले, चवीपुरतं म्हणजे एक टेबलस्पून की नाही मी आपलं पांढरं मीठ ॲड केले आणि हाफ टीस्पून की नाही आपल्याला त्यामध्ये काळं मीठ ॲड करायचे आणि परत छान प्रकारे मिक्स करून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता मी कंटिन्यू मिक्स करत आहे. कलर पण खूप छान आलेला आहे चटणीला. आणि त्यामध्ये की नाही एक टेबलस्पून की नाही आपल्याला भाजलेले जिरे असतात ना त्याचं पावडर ॲड करायचे. त्यांनी काय होईल की आपल्या चटणीला की नाही छान प्रकारे टेस्ट येईल. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता साधारण की नाही एकूण मला पंधरा मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता चटणी छान प्रकारे थिक होत आहे. आता एकूण आपल्याला वीस मिनिट लागणार आहेत, मी पहिलेच तुम्हाला सांगितलं. तर आणखीन पाच मिनिट आपल्याला शिजून घ्यायची चटणी आणि तुम्हाला मी नंतर सांगेन कोण्या प्रोसेसवर कोण्या स्टेपवर आपल्याला चटणी की नाही गॅस बंद करून टाकायचा. आता आपल्याला काय करायचे, छान मिक्स करून घ्यायची आणि की नाही पळीला की नाही असं बोटाने बघायचं, म्हणजे छान प्रकारे असं वन उमटते का बोटाचा. तर असं जर तुम्हाला वाटत असेल त्या पळीला तर तुम्ही गॅस बंद करून टाका. आता एकूण की नाही वीस मिनिट झालेले आहेत. आता चटणी की नाही मी ही रेसिपी की नाही मी पाच वाजता करत आहे, त्याकरता मी रात्रभर थंड होण्याकरता ठेवणार आहे. आणि थंड झाल्यानंतर आपल्याला ही काचेच्या भरणीमध्ये भरून घ्यायची आहे. तर आता तुम्ही बघू शकता, आता मी सकाळी की नाही ती चटणी छान प्रकारे थंड झालेली आहे. आता आपल्याला पूर्ण थंड झाल्यानंतर ती चटणी की नाही काचेच्या भरणीमध्ये भरून घ्यायची आहे. तर एकदम थिक पण झालेली आहे. अशी आपल्याकडे काचेची बॉटल असेल म्हणा, नाहीतर काचेचा डब्बा वगैरे, प्लास्टिकमध्ये ठेवू नका, काचेमध्येच ठेवलं तर खूप चांगलं. तर आता मी त्या बॉटलीमध्ये की नाही पूर्ण चिंचेची चटणी टाकून घेते आणि छान प्रकारे की नाही स्टोअर करून ठेवायची आपल्याला फ्रीझरमध्ये. आता तुम्ही बघू शकता चटणी मी ती टाकून घेतलेली आहे बॉटलीमध्ये. आता ही चटणी की नाही आपल्याला सहा महिन्याकरता की नाही फ्रीजमध्ये ठेवायची आणि सहा महिने एन्जॉय करू शकता. पापड चाट, समोसे, कचोरी, प्रत्येक चाटसोबत ही चटणी तुम्ही नक्की वापरा आणि नक्की ट्राय करा. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.